आज संपूर्ण वर्धा जिल्ह्यामधल्या सर्व असंघळीत संगणित कामगार कर्मचारी या ठिकाणी संपावरती आहेत केंद्र सरकारने आरोग्य विभाग काम करणाऱ्या कोरोना काळामध्ये काम करणाऱ्या आशा आणि गटप्रवर्तक यांना सांगितलं होतं की पंचवीस हजार रुपये किमान वेतन द्यायची घोषणा माननीय पंतप्रधान मोदी साहेबांनी केलं होतं ते पण अजून पण दिलं नाही पण दुसऱ्या आरोग्य विभागाच्या उपकेंद्र आणि प्राथमिक स्तरावर काम करणाऱ्या ज्या काय आमच्या अंशकाळी परिचय आहेत त्यांना दरमहा फक्त शंभर रुपये दिला जातो मोदी साहेबांना आणि फळवीसला आमचा प्रश्न आहे की त्यांनी शंभर रुपया जरा जगून बघावं आपल्या बायकोची साडी घेऊन बघावं किंवा मुलांचे कपडे बघवून बघावं शंभर रुपयास्पद गोष्ट आहे आणि त्या महिलांना दिलं जातं ही फार वाईट आहे मागच्या अकरा मे वर्षापासून मोदी सरकारने म्हणजे केंद्र सरकारने आशा गरजप्रवर्तक अंगणवाडी आणि शालेय पोषण कर्मचारी यांच्या काही स्त्री परिसर यांना कुठल्याही प्रकारचं वाढ केलेला नाही आहे आणि त्याच्या दृष्टीमुळे हा आता संप आहे दुसरा असं की महाराष्ट्रामध्ये या सरकारने मोर्चे काढतील आंदोलन करतील सरकारच्या विरोधामध्ये घोषणा देतील त्याला नक्षलवादी म्हणून जेलमध्ये टाकण्याचा जो निर्णय या ठिकाणी जलसुरक्षा विधेयकाच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे त्याचाही आम्ही आयटक आणि सिटूच्या वतीनं या देशातल्या निषेध करतो खऱ्या अर्थानं स्वामितन आयोग हा सरक... जो नेमला गेला केला आहे स्वामी आयोगाने शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्ती त्यांचा हमी हमी भाव त्यांना देण्याबाबतच्या घोषणा केल्या होत्या ते त्याजोबरोबर दिले नाही महाराष्ट्र सरकारने निवडणुकीमध्ये या ठिकाणी शेतकऱ्यांना या ठिकाणी कर्जमुक्ती करू त्यांचा सातबारा कोरा करू अशा पद्धती घोषणा दिली होती आणि ट्रेड युनियनच्या अकरा संघटनाच्या वतीनं आज आज संपूर्ण देशामध्ये आज नऊ जुलैला पुरा देशव्यापी संप एक दिवसाचा पुकारलेला आहे सरकारने जर या कर्मचाऱ्यांना योग्य न्याय दिला नाही तर निश्चितपणाने या ठिकाणी बेमुदत संप हे सर्व कर्मचारी करतील आणि आरोग्य आर व्यवस्था आहार व्यवस्था अजून विविध व्यवस्था या ठिकाणी ढासले त्याला जबाबदार सरकार असेल अशा पद्धतीने सरकार सांगू इच्छितो सरकारला एक सांगू इच्छितो की सरकारने जे जे आश्वासन दिलेलं आहेत ते सगळ्यांनी पाळावं मग ते अशा संदर्भातले असतील ते अन स्त्री स्त्रीपर्यंत संदर्भातले असतील शालेय पोषणारच्या संदर्भातले असेल त्यांना तर सेंट्रल किती स्कीम योजना आणलेली आहे ते रद्द करू असं म्हटलं होतं ते पण केलेलं नाहीये आणि अशा परिस्थितीमध्ये या आंदोलनामध्ये हो विविध मागण्या आहेत